देशाचा गुन्हेगार तहव्वूर राणाला दिल्लीत आणलं. राणाला दिल्लीतल्या NIA कोठडीत ठेवण्याची शक्यता. सांगा जगायचं कसं, पगार रोखल्यानं ST कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट. सतीश सालियनच्या वकिलांना उच्च न्यायालयाची नोटीस. न्यायाधीशांवर निंदनीय आणि बदनामीकारक आरोप केल्याचा ठपका. राज्यात महिलांच्या हत्यांमध्ये वाढ. नाशिक, वाशिम आणि बार्शीमधील घटना. देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी 24 एप्रिलला होणार. देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कोर्टात सादर. पुरावे नसल्यानं निर्दोष मुक्तता करा, वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज, तर कराडची संपत्ती जप्त करा, उज्ज्वल निकमांची मागणी. Prashant Koratkar चा आजचा मुक्काम कळंबा जेलमध्येच. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्यास विलंब झाल्यानं निर्णय. उद्या न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर होणार सुटका. दीनानाथ रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती समोर. गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटीहून अधिकचा निधी वापरलाच नाही. धर्मदाय विभागाचा अहवाल सरकारला सादर. लातूरमधील ड्रग्जचं वसई विरार कनेक्शन. 17 कोटींच्या मेफेड्रोन्ससह 7 जणांना अटक. सप्तशृंगी गडावर भाविकांची आलोट गर्दी. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्तानं दर्शनासाठी पोहोचले भाविक.